milind narvekar Uddhav ठाकरेंचा राईट हँड, निवडणुकांस निवडणुकांपासून लांब पण कायम चर्चेतलं नाव. पण आतापर्यंत पडद्यामागून प्लॅनिंग करणारे नार्वेकर पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यामुळे आजवर दुसऱ्यांसाठी फिल्डिंग लावणारे नार्वेकर यावेळी स्वतःची विकेट कशी वाचवतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
कधी प्रवीण दरेकर, कधी आशिष शेलार, तर कधी बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर. मागच्या तीन दिवसात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषदेचे उमेदवार milind narvekar यांनी घेतलेल्या या गाठीभेटी. गेली दोन दशकं शिवसेना पक्षाची राज्याच्या राजकारणात जी काही पडद्यामागची राजकीय ऑपरेशन झालेत ना, त्याचे प्रमुख milind narvekar हेच असतात. आता हेच milind narvekar पहिल्यांदाच विधान परिषदेच्या आमदारकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. पण नार्वेकरांना ज्या परिस्थितीत उमेदवारी मिळाली आहे ती आव्हानात्मक आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे चौदा आमदारांचं पाठबळ आहे. विधान परिषदेतल्या विजयासाठी तेवीस मतांचा कोटा पाहता आणखी नऊ मतांची जुळवाजुळव करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता नार्वेकर यांनी त्यांचे पत्ते उघडत काही उघड तर काही गुप्त भेटीगाठी सुरू केले आहेत. महायुतीची दुसऱ्या पसंतीची मतं मिळवण्यासाठी नार्वेकर यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. किंबहुना महायुतीसोबत नार्वेकर यांची आकड्याची जुळवाजुळव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नार्वेकरांनी नेहमीप्रमाणे पडद्यामागे खेळी करत त्यांचा विजय निश्चित करायला सुरुवात केली आहे. यासाठी milind narvekar यांनी फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. जे नार्वेकर यांना ओळखतात त्यांच्या मते त्यांच्या याच गुणवैशिष्ट्यामुळे नार्वेकर यांचा विजय निश्चित मानला जातोय.
उदय सामंतांची भेट घेतली आहे, त्यासोबत त्या क्षितिज ठाकूर यांची पण भेट घेतलेली आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांना पण आता त्यांना निवडून आणायचं आहे अशी चर्चा सुरू झाली आहे का म्हणा?
ते डकवर्थ लुईस प्रमाणे खेळणारे आहेत, त्यांना क्रिकेट माहिती आहे, त्याच्यात मी जास्ती जाणार नाही.
ठाकरे यांच्या शिवसेनेला अतिरिक्त नऊ मतांची बेगमी करावी लागेल आणि या कामात milind narvekar एक्सपर्ट असल्याचं वेळोवेळी समोर आलंय. त्यामुळे महायुतीसह सर्वपक्षीय मित्रांची मतं आपल्याकडे वळवण्यात नार्वेकर किती प्रमाणात यशस्वी होतात? सध्या अशक्य वाटणारा विजय नार्वेकर खेचून आणतात का? याकडे केवळ ठाकरे सेनेचं नाही, सगळ्याच राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.